मराठवाड्यातील विविध प्रकल्पातून उन्हाळी हंगामासाठी पाण्याची आवर्तने दिली जाणार आहेत. अर्थात काही तांत्रिक अडचणी आल्या तरच आवर्तनात बदल करण्यात येईल. जायकवाडी धरणातून डाव्या आणि उजव्या कालव्यातून 4 आवर्तनाचे उन्हाळी हंगामासाठी नियोजन करण्यात आले आहे. तथापि 3 आवर्तने दिली जातील आणि गरजेनुसार चौथे आवर्तन दिले जाणार आहे. आवर्तने सोडताना शेतकऱ्यांची अडचण होणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी बैठकीत दिले आहे.
विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. यावेळी जायकवाडी प्रकल्प, नांदूर मध्यमेश्वर कालवा प्रकल्प, निम्न दुधना प्रकल्प, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प, पूर्णा प्रकल्प, विष्णुपुरी तसेच निम्न मानार या 7 मोठ्या प्रकल्पांवरील सिंचन पाणी नियोजनासाठी कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. यावेळी मंत्री अतुल सावे, मंत्री मेघना बोर्डीकर, आमदार सर्वश्री अर्जुन खोतकर, नारायण कुचे, हिकमत उड्डाण, बाबुराव कदम, राजू नवघरे, हेमंत पाटील, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, रमेश बोरनारे, राजेश राठोड, अशोक चव्हाण, श्रीजया चव्हाण, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार तसेच संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रकल्पाशी संबंधित अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता तसेच इतर संबंधित अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला.
मराठवाड्यातील जायकवाडी प्रकल्प, नांदूर मधमेश्वर, निम्न दुधना, ऊर्ध्व पेनगंगा, मला वाटतं निम्म मधमा मला वाटतं विष्णुपुरी एक आहे.
विष्णुपुरी, पेनगंगा.
एकूण 7 प्रकल्पांची चर्चा होती आज. पूर्णा, निम्न मनार आणि विष्णुपुरी या सर्व प्रकल्पांच्या कालवा समित्यांची बैठक आज पूर्ण झाली आणि प्रत्येक प्रकल्पाच्या संदर्भामध्ये किती आपण आवर्तन देऊ शकतो याची साधारण चर्चा होऊन त्या बाबतीत त्यात एकमताने सर्व निर्णय झालेले आहेत. हे संपूर्ण करताना सर्व आमदार महोदयांचा, मंत्री महोदयांचा आग्रह होता की हे आवर्तन होत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणची आता दुरुस्त्या आपल्या करावं लागतील. कालव्यांच्या दुरुस्ती आहेत, वितरकांच्या दुरुस्ती आहेत, बऱ्याच जुने संपूर्ण स्ट्रक्चर झालेले आहेत, त्यासाठी विशेष दुरुस्तीचा कार्यक्रम हाती घ्यावा लागणार आहे. अशी चांगल्या सूचना त्यांनी केल्या. त्या बाबतीमध्ये विभागाला मी तशा प्रकारची त्या सर्वेक्षण करून प्रस्ताव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये सर्व उन्हाळी हंगामातील आवर्तनं व्यवस्थित होतील आणि आमच्या शेतकरी बांधवांना त्यांच्या मागणीप्रमाणे पाणी मिळेल याची दक्षता घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
तर म्हणजे पाणीपट्टी वसुली हा एक फार मोठा कळीचा मुद्दा आहे की ज्यामध्ये ज्या प्रमाणात पाणी वापर होतो त्या प्रमाणात पाणीपट्टी वसूल होत नाही. तर ते पाणीपट्टी वसुलीच्या मात्र सूचना दिलेल्या आहेत, ज्यामुळे शेवटी त्या पाणीपट्टीच्या उत्पन्नातला जो भाग आहे तो त्याच कालवांवर, त्याच वितरिकाच्या दुरुस्तीवर खर्च करण्यासंदर्भात आपल्याला मग त्याची मदत होईल. याकरता कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे, अशा सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे आपल्या एकूणच प्रकल्पामध्ये, चारी पाची साती प्रकल्पामध्ये एक विष्णुपुरीची मागणी आहे, गाळ बऱ्याच प्रमाणात साठलेला आहे, त्याची गेटची दुरुस्ती व्हावी. या निमित्तानं आमचे आमदार हेमंत पाटील साहेबांनी त्यासाठी विशेष आग्रही होते.
हेमंत पाटील.
माजी मुख्यमंत्री माननीय अशोकराव चव्हाण साहेब VCद्वारे त्यांनी याच्या संदर्भात मागणी केली, तर त्या दुरुस्तीच्याही तात्काळ त्याला मंजुरी देऊन त्याची कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण मला या गोष्टीचं विशेष समाधान आहे की आपल्या मंत्री माननीय अतुल सावे साहेब किंवा जे आमदार महोदय याच्या बैठकीला उपस्थित होते.